तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे परत तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कापूस भाव बघणार आहोत. तर आज एकवीस तारीख आहे ऑक्टोंबर आणि आज दिवाळीनिमित्त काय बाजारभाव राहिले तर आपण संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे आपली भद्रावती येथे सहासष्ट क्विंटलची आवक होऊन सहा हजार आठशे एकवीस रुपये भाव भेटला. आणि दुसरी भाव बाजार समिती आहे किनवट येथे सतरा क्विंटलची आवक होऊन सहा हजार शंभर रुपये भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे सावनेर येथे सहाशे क्विंटलची आवक होऊन सहा हजार पाचशे रुपयाचा भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे यवतमाळ येथील सहा हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलचा भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे दोनशे बारा क्विंटलची आवक होऊन सहा हजार शंभर रुपये भाव भेटला. आणि बुलढाणा येथे मलकापूर नऊशे तीन क्विंटलची आवक होऊन सहा हजार पाचशे रुपये भाव भेटला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.